गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील इटखेडा येथे एका घराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्यानं पूर्ण घर जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. इटखेडा येथील बळीराम काशीराम मडावी यांच्या घराला 22 जुलै रोजी रात्री 2 वाजण्याच्या सुमारास विद्युत शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागली. अंदाजे 3 लाख रुपयांचं साहित्य जळून खाक झालंय. सुदैवानं यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र भात लागवडीच्या मजुरांना मजुरी देण्यासाठी ग्रामीण बँकेतून काढून आणलेली रोख रक्कम 60,000 रुपये, 5 ग्रॅम अंगठी, 5 ग्रॅमचं मंगळसूत्र आणि घरातील शासकीय कागदपत्रांसह इतर साहित्य पूर्णतः जळून खाक झाले. यात मडावी कुटुंबियांचं मोठं नुकसान झालंय. या झालेल्या नुकसानीचे इटखेडाचे ग्राम महसूल अधिकारी विनोद राऊत, सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील आणि घरकुल बांधकाम विभागाचे अभियंता यांनी पंचनामा करत शासनाला माहिती सादर केली. शासनाच्या वतीनं लवकरात लवकर आणि जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी मडावी कुटुंबियांनी आणि नागरिकांनी केली आहे.
पांडुरंग मडावी, इटखेडा. 2:30 वाजे घर जळाला. नुकसान झाले आमचे 60,000 रुपये. पैसे जळले, 5 ग्रामची अंगठी जळली, 5 ग्रामची पोत जळली आणि पूर्ण इतर खर्च तांदूळ पीठ एवढाही जळला. शासनाकडे आमचा एवढा जळला तर शासनाकडून मागूनच आम्ही आपला हा इतर खर्च कसा करू भागवू? झालेली भरपाई नुकसान देवावा आमची एक ना भरपाई देवावा ना घरकुल देण्यात यावा अशी आमची मागणी आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.